आज जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पिंपळवाड म्हाळसा या ठिकाणी बाल आनंद मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. या बाल आनंद मेळाव्याचं उद्घाटन आमच्या गावाचे नवनियुक्त सरपंच आदरणीय भाऊसाहेब प्रल्हाद पाटील तसंच सर्व सदस्य मंडळ, आमच्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय दिलीप भाऊ, सर्व सदस्य मंडळ, मुख्याध्यापक व सर्व शिक्षक यांनी उत्स्फूर्त असा सहभाग घेतला. आमच्या बालगोपाळांनी विविध प्रकारचे स्टॉल लावून या बाल आनंद मेळाव्याचा आनंद आणखी द्विगुणित केलेला आहे. सर्व बालगोपाळांचं शाळेच्या वतीने व सर्व गावाच्या वतीने सहर्ष स्वागत, स्वागत, स्वागत व अभिनंदन सर्वांचं. हा बाल आनंद मेळावा घेण्याचा उद्देश असा होता की विद्यार्थ्यांना आपण बाजारात जातो आणि त्या बाजारामध्ये आपले आईवडील कोणते पदार्थ कशा पद्धतीने घेतात आणि त्या पदार्थांना पैसे देऊन कशा पद्धतीने आपण विकत घेतो, हा उद्देश होता. आणि विद्यार्थ्यांना एक पैशांचं देवाणघेवाण याच्या माध्यमातून व्हावी यासाठी आपण हा आनंद मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला होता. अतिशय असा चांगल्या पद्धतीचा उत्कृष्ट असा हा बाल आनंद मेळावा आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्वांचं पुनश्च एकदा धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
दीदी, पोहे कितीला दिले?
पाच रुपयाले. पाच रुपयाले.
पाच रुपयाला का? पाच रुपयाला एक प्लेट आहे दीदीकडं. खूप छान प- पोहे केले आहे आणि त्याच्यासोबत चटणी पण होती, आता संपली आहे नाही का? नाव काय दीदी तुझं?
रोशनी.
रोशनी. पूर्ण नाव काय आहे?
रोशनी अशोक बिल्ल.
रोशी रोशनी अशोक भिल्ल. हो, दीदीचं नाव आहे. दीदी, तुझं नाव काय आहे?
नंदन अशोक बिल्ल.
नंदनी अशोक भिल्ल. म्हणजे दोन्ही बहिणी बहिणी तुम्ही नाही का? हो. तर आज दीदी आम्हाला दोन प्लेट करणार आहे. दोन प्लेट पोहे करून द्या. खूप छान असे पराठे बनवले दीदीचे. दीदीचं नाव विचारू आपण. दीदी, तुझं नाव काय आहे?
रोशनी समाधान बिल.
दीदीचं नाव आहे रोशनी समाधान भिल. दीदीने आपले पराठे दिले. हा. दीदी, तुझं नाव काय आहे?
राजश्री.
पूर्ण नाव काय आहे?
राजश्री समाधान बिल.
राजश्री समाधान भिल. टेस्ट बघूया आपण.
टेस्ट एकदम मस्त आहे का दादा?
हो, खूप छान आहे. तुम्ही केले का दीदी? तुम्ही केले? हाताने केले? मम्मीने केले. ठीक आहे. खूप छान पराठे आहे दीदीचे. अरे बापरे, पुढे पानपुरी पण आपण बघू शकता नाही का? अरे वा वा वा, खूप छान पानपुरी आहे नाही का? दीदीचं नाव काय आपण विचारूया. दीदीचं नाव काय?
ज्ञानेश्वर राजपूत.
काय?
गुंजन ज्ञानेश्वर राजपूत.
हो. तुझं दीदी?
रोशनी वाल्मिकैरे.
रोशनी. तुझं काय बाई?
तन्वी किरण बिल्ल.
तन्नू किरण बिल. हे प्लेट कशी दिली दीदी तुम्ही?
दहाला पाच.
दहाला पाच.
पाच.
त्याच्यामध्ये चटणी वगैरे सगळं टाकून भेटतं ना पाणी? हा.
हो.
बघू शकता इथं चहा पण भेटते आपल्याला आनंद मेळामध्ये. चहा बिस्किट हो दहा रुपये. चहा बिस्किट पण दिदी इकडे बघू शकता तुम्ही, चहा पण आहे. दीदीचं नाव विचारूया आपण. दीदी, तुझं नाव काय आहे?
निशाणी.
पूर्ण नाव सांग.
निशाणी नितीन ऐरे.
तुझं काय नाव दीदी?
पूजा वाल्मी सोनन. पूजा वाल्मी सोनन.
तुझ्या वाली. बरं, बघू शकता इथे चहा पण आहे नाही का. बघा आपले सर पण आनंद मेळाचा आनंद घेत आहे. हा, गावाचे आपले नागरिक बी खात आहे नाही का नाही. खूप छान असा आनंद मेळा आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये घेतले त्यांनी. मला बघा बघू, मला पण टेस्ट बिल आहे, खूप काही छान टेस्ट आहे नाही का. हे आहे पोहे, पोहे आहे इकडं. इथं सरांचं घेत आपण त्यांचं नाव विचारूया हा बालकांना. दीदी, तुझं नाव काय आहे? नाव काय तुझं?
हर्षदा.
हा, पूर्ण नाव काय मीरा?
हर्षदा. हर्षदा रामदास पगारे.
हा, हे दीदीचं नाव विचारूया.
दिव्यानी रामदास पगारे.
हा,
दिव्यानी रामदास पगारे.
दिवाणी रामदास पगारे. बरं बरं, बोलत आहे. इथं बघा भेळ आहे, भेळ विक्री करताय आनंद मेळामध्ये आणि आपल्या जिल्हा परिषदेचे मॅडम पण ते आनंद घेत आहे. खूप असं काही छान बनवलंय खाण्यासाठी, तुम्ही बघू शकता. भेळ ते अजून नवीन बनवताय. तर आपण बघूया दीदीचं नाव विचारूया. ठीक आहे दीदी, तुझं नाव काय आहे?
खुशी.
पूर्ण नाव काय आहे
खुशी नितीन माळी.
दीदी? काय आहे? मटकी पुरी आहे. बघू शकता मटकी पुरी. मटकी पुरी किती छान आहे. कॅमेरामॅन इथं बघूया मटकी पुरी किती छान आहे. खूप काही अशी छान बनवली आहे, त्याच्यामध्ये पुरी पण आहे. बघूया आपण दीदीचं नाव काय आहे. ठीक आहे,
रुपाली. रुपा रुपाली माणिकराव बनकर.
अगं पूर्ण नाव काय आहे? चला नेक्स्ट व्हिडिओ. हा बघा खूप छान असा पास्ता बनवला दीदींनी. तर पाच रुपये, पाच रुपयाला एक प्लेट दिली आहे. पास्ताचा व्हिडिओ बघा तुम्ही, जोडून घ्या. हे बघा खूप छान आहे. दीदी तुझं नाव काय आहे?
कामिनी सोमनाथ पाटील.
हा,
कामिनी सोमनाथ पाटील.
तुझं नाव काय दीदी?
वैष्णवी किशोर खैरनार.
या स्टॉलवरती सगळ्यात जास्त चाल चालणार आहे तो मटकी उसळ. ते पण आहे बघा इथं त्यांचे गिऱ्हाईक किती, कस्टमर किती थांबले, पूर्ण बिझी आहे नाही का. आपण बघा हॉटेलवालचे ओनरला विचारूया, ओनर काय बोलता. ओनर तुमचं नाव काय आहे
सायला पाहिजे बस.
ते दाखवा. हे बघा मटकी इथं काय आहे दाखवा. घेतलं का ते? कट कर. बघा इथं पण या मुलांनी काय केलं, पोहे केले. पोहे पिंपळगाव म्हाळसामध्ये खूप काही चालतं असं वाटतं मला नाश्त्यासाठी ना, सकाळी सकाळी थंडीमध्ये खूप छान असतं. आणि बोरी पण आहे गावाची नाही का, बोरी बघू शकता आपण. मॅडम बघू शकता ना मी? हा हे बघा, वर बघून घ्या, गावरानी वर आहे पिंपळगाव म्हाळसाचे, म्हणजे आपल्या खानदेशीमध्ये आहे नाही का, खानदेशमध्ये. दीदी तुझं नाव काय आहे?
योगिता.
हा, पूर्ण नाव सांग बेटा.
योगिता. योगिता वाल्मिक माळी.
योगिता वाल्मिक माळी दीदीचं नाव आहे. भाऊ तुमचं नाव काय आहे?
लखन किरण अडर.
हा, लतन रतन लखन लखन किरण वडर असं नाव आहे.
लखन किरण अडर. हम्म.
चलो.
या दीदीकडं
अरे बाप,
खमण.
खमन दीदीकडे खमन आहे. त्याच्याकडे खमंग केलेलं. दीदी काय आहे तुमच्याकडं?
खमन.
खमन. दीदी तुझं नाव काय आहे पूर्ण?
नम्रता हेमराज वाघ.
नमित्रा.
हेमराज वाघ.
तुमचा एकट्याचा स्टॉल आहे का? तुमच्यासोबत कोणी आहे? नाही का?
खमन.
बघू शकताय दुसरे कस्टम दुसरे कस्टमर आले आहे. आम्हाला बघू दाखवा, बघू द्या. पशी काय आहे? काय काय आहे? पकोडे. पकोडे दीदी पशी पकोडे. कशी प्लेट आहे दीदी?
पाच रुपये प्लेट.
पाच रुपये. दीदी तुझं नाव काय आहे?
रुद्राक्षी निलेश पाटील.
ठीक आहे, पाच रुपये प्लेट आहे. आनंद मेळाव्याचे लवकर आनंद <laughs> मेळावा तुम्ही आनंद. हे बघा आले दुसरे कस्टमर दाखवा. गावाकडून लहान लहान मुलं सुद्धा येत आहे नाही का आनंद मेळाव्याची आनंद घ्यायला. भावाकडे काय ऍक्च्युली आपल्याला काही समजत नाही, पण नाव बघूया. अरे यार लिंबू सरबत आहे नाही का? दादा लिंबू सरबत कसं दिलं?
पाच रुपये एक गल्लास.
एक ग्लास पाच रुपयाला एक ग्लास. बरं बरं, दोन ग्लासचे किती होणार?
दहा.
दहा. बरं बरं. हां, तुमचं नाव काय दादा?
रोहित.
रोहित. पूर्ण नाव काय आहे?
रोहित आप्पा निकम.
बरं, तुझं काय आहे बाबा?
आदित्य अप्पा निकम.
हा,
आदित्य अप्पा निकम.
ओके ओके, बघूया सरबत बी नंतर पिऊया. चला, इथं काय आहे? खारे शेंगदाणे पाच रुपये, पाच रुपये. बघू शकता दादांचा खूप काही असा धंदा पण झाला आहे. आता त्यांचा स्टॉल बंद होणार असं वाटणार आहे, तरी आपण त्याला भेटू. कसं आहे दादा?
चांगलंय.
चांगलं आहे. तुमच्याकडे खूप काही गिऱ्हाईक आले का?
हो.
तुझं नाव काय आहे पूर्ण?
प्रणव नाना पाटील.
हा, हो.
प्रणव नाना पाटील.
तुमच्यासोबत कोण होता अजून बाजूला?
दुर्गेश.
हा, कुठे गेले ते?
दुर्गेश. ते पैसे घ्यायला गेलेले.
पैसे घ्यायला गेले का? चल, भावाकडे काहीतरी आहे काय आहे बघू शकता कॅमेरा. आपे आपे पाच रुपये प्लेट. आपे म्हणजे काय बघूया आपण. वरती घ्या ते दादा, काय आहे वरती घ्या. सर तुमचं नाव काय आहे?
पवन.
पूर्ण नाव?
पवन समाधान तिरमली.
पवन समाधान तिरमले. ठीक आहे, एक स्टॉल मध्ये एक ओनर तर चांगला आहे, दुसरा ओनरला काही बोलता येत नाही होतं. बघा दीदीकडे पोहे आहे, बघूया आपण. पोहे दाखव दीदी कशी आहे.
नाव काय दीदी तुझं?
किंजल सुनील निकम.
किंजल सुनील निकम. ठीक आहे. कट. बघू शकता दीदीकडे आपण काय शिरा आहे, खूप काय छान आहे, बदाम टाकून केलाय. पाच रुपयामध्ये बदाम बी भेटत नाही, एवढे सस्ते आमच्या पिंपळगाव. दीदी तुझं नाव काय आहे?
अर्चना भीमा बिल्ल.
हा
अर्चना भीमा बिल्ल.
दीदी तुझं नाव काय आहे?
गायत्री समाधान सोनवणे.
चिवडा. दीदीकडे दीदीकडे उपवास चिवडा आहे. काल एकादशी होती, त्यासाठी दीदीने करून ठेवला असेल स्टॉल है ना. कालपासून तुम्ही दुकान लावलाय ना? हो. नाव काय दीदी तुझं?
कांचन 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 रोहिदास बिल.
पूर्ण नाव सांग दीदी. ओके. दीदी तुझं नाव काय आहे?
भाग्यश्री समाधान भिल्ल.
ओके ओके चालेल. इकडे काय? इकडे संपला काय? ब्रेड वडा. वडापाव, माझा ब्रेड वडा. दीदीकडे वडापाव आहे. एकच आहे, एकच आहे. संपला. दीदी तुझं नाव काय आहे?
अंजली.
पूर्ण नाव?
अंजली संतोष बिल.
तुझं नाव काय दीदी?
मीनाक्षी संतोष बिल.
ओके. दीदी नाव काय तुझं? अगं नाव सांग
आरती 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 वाल्मिक कैले.
पूर्ण पूर्ण. तुझं नाव काय दीदी?
आनंद विठ्ठल आहे.
हा
आनंद विठ्ठल आहे रे.
शूटिंग आहे रे. दीदीचं नाव काय आहे बघा दीदी.
आनंद विठ्ठल आहे रे.
हो चला. अरे इथे बघ, इथे बघा लड्डू दिसले. नाव काय दीदी तुझं?
भावना अनिल भोई.
हा छोटा भीम का लड्डू आहे. काय
भावना.
नाव काय बेटा तुझं?
साक्षी.
पूर्ण नाव?
साक्षी योगेश माळी.
हो. मागे चाल बरं युट्यूब बघू शकता चहा आहे. आता आम्ही ना शूटिंग करून थोडं आपला आनंद मेळवतो. आपण थकलोय तरी पण आपण चहा पिऊया नाही का? चहा कितीला दादा?
पाचला.
हा पाचला किती?
पाचला. एक.
एक कप. चार कप झाले. चार कप झाले किती दादा तुमचे?
वीस.
वीस. बघू जे आपले स्टॉलचे ओनर आहे ते काही खूप हुशार आहे नाही का. आपण त्याला विचारलं पाच रुपयाला एक नग आहे तर चार नगाचे किती झाले, त्यांनी सांगितले वीस रुपये नाही का. खूप काही आपल्या शाळेमध्ये हुशार मुलं आहे, त्यांचं नाव विचारूया आपण. नाव काय आहे तुमचं?
राज.
पूर्ण नाव?
राज भीमराव बिल.
हा ठीक आहे.
राज भीमराव बिल.
दादा तुमचं नाव काय आहे?
ऋषिकेश सोपान बिल. चार्ली.
चा- चा- ते चहा होता ना गेलाय
दोन पन्नास आहेत का?
काय नाही ना का हो? अरे बापरे काय इथं खायला आता खमंग खूप छान, खूप छान खमण. हे बघा मिरची किती हिरवी मिरची दाखवा दाखवा हातामध्ये येऊ शकतो आपण. आणि आपल्या हॉटेलचे ओनर आहे, त्यांचं नाव तर आपल्याला काय माहित नाही, आपण विचारूया त्यांना नाही का. नाव काय सर तुमचं?
अतुल दिलीप गायकवाड.
अतुल दिलीप गायकवाड. तुम्ही तिन्हींचे स्टॉल आहे का हे? तुमचं नाव काय सर?
लक्ष्मण भारत बिल.
तुमचं?
राहुल जिबा बिल्ल.
हो ठीक आहे. हा पोहे सोबत आपल्याला शेव भेटते नाही का. कोणत्या स्टॉलवर नाही आहे तरी पण आपण बघूया त्यांचं नाव विचारूया नाही का. सर तुमचं नाव काय?
गौरव दत्तू गायकवाड.
हा
गौरव दत्तू गायकवाड.
हम्म तुमचं?
पौनिका बिल. अजित अर्जुन पवार.
इकडे बघा पोहे अजून परत पाच रुपये प्लेट पोहे बघू.
दीदी, तुझं नाव काय आहे?
आलिशी.
हा, नाव काय आहे?
आलिशी चमदान.
दीदी घाबरते. जे बघा, दादाकडे पानपुरी आहे नाही का? पानपुरी तर खूप कशी छान पानपुरी आहे त्याच्याकडं. कांदे, कोथमीर, चटणी पण आहे. आणि खूप काही असे कस्टमर आले आमच्या ओनरकडे आज. त्यांनी त्यांचं नाव बघूया आपण. ए, ते चटणीचा घ्या ना पहिले व्हिडिओ. चटणी घे, चटणी दाखव. हम्म. सर, तुमचं नाव काय आहे?
कार्तिक.
पूर्ण नाव?
कार्तिक रवींद्र माळी.
कार्तिक रवींद्र माळी हे स्टॉलचे ओनर आहे. त्यांचं नाव इथं काय आहे? दीदीकडे चकली आहे, है ना का? दीदी, तुझं नाव काय आहे?
काव्या.
हा?
काव्या.
पप्पांचं नाव?
का आ?
पप्पांचं नाव?
पप्पांचं नाव काव्या
हा.
अभय नाना शितळे.
हा. दीदी, तुझं नाव काय आहे?
सायली.
पप्पांचं
अशोक.
आडनाव?
साई.
हा?
सायली अशोक अशोक.
दादाकडे भजे आहे. गरम गरम भजे सांगताय असं. पोळे पण आहे. आपण त्यांचं नाव विचारूया. सर, तुमचं नाव काय आहे?
युवराज विकास बिल.
युवराज विकास बिल्ल.
विकास बिल.
दीदी, तुझं नाव काय आहे?
अरुणा विकास बिल.
हा?
अरुणा विकास बिल.
सोया वडे काय आहे? पाच रुपये, पाच रुपये आपले आनंद मेळामध्ये फुल होलसेल सेल चालू आहे, बघू शकता. दीदी, कसे आहे?
पाच रुपये.
पाच रुपयाला किती?
तीन.
तीन. ठीक आहे, पाच रुपयाला तीन आहे. दीदीचं नाव विचारूया आपण. दीदी, तुझं नाव काय आहे?
धनश्री संदीप पाटील.
हा?
धनश्री संदीप पाटील.
ओके. सॉरी, पास्ता आहे, पास्ता. आजी पास्ता आहे दीदीकडं नाही का? आणि खूप असे त्यांचे कस्टमर चालू आहे नाही का? ओनर खुश आहे. खायला कसं लागतं दादा?
छान. सांग छान.
खूप छान आहे.
हा.
काय प्लेट घेतली तुम्ही?
पाच पाच.
पाच रुपये. दीदी, तुझं नाव काय आहे?
खुशी.
हा?
खुशी प्रभाकर चौधरी.
खुशी प्रकाश
खुशी प्रभाकर चौधरी.
खुशी प्रभाकर चौधरी है ना? चला, काय घेऊन घेऊ. इटली, इटली, इटलीवाल्यांचं नाव विचारूया ओनरचं. तुझं नाव काय आहे?
शुभा दीपक तिरमली.
तुझं नाव काय आहे?
शैलेश दीपक तिलमली.
हा?
शैलेश दीपक तिलमली.